दहशतवाद्यांनी थेट पर्यटकांवर गोळीबार केला आणि पाहता पाहता 26 निष्पाप जीव गेले. पहलगाम असं ठिकाण जिथे लोक फक्त शांतता शोधायला जातात, पण त्या दिवशी शांततेचा श्वास गुदमरला. आज जाणून घेऊयात या घटनेचा तपशील, हल्ल्यानंतरचे 7 दिवस, संशयित दहशतवादी आणि तपास पथकांनी हाती घेतलेला शोध. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. पहलगाममध्ये झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याला आज 7 दिवस झालेत. या हल्ल्यात 26 निरपराध पर्यटकांचा जीव गेला आणि देशभरातून यावर तीव्र संताप व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनेमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध पुन्हा एकदा ताणले गेलेत. एकीकडे युद्धजन्य परिस्थितीची शक्यता बोलली जात असतानाच आता दुसरीकडे लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस, राष्ट्रीय तपास संस्था NIA यांची संयुक्त शोध पथकं या हल्लेखोर दहशतवाद्यांचा माग काढत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हे दहशतवादी अनंतनाग जिल्ह्यातील डोंगराळ भागात लपले आहेत. त्यांच्या शोधासाठी स्थानिक नागरिकांची मदत घेतली जात असून तांत्रिक माध्यमांद्वारेही तपास सुरू आहे. या हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांपैकी दोघं अलीभाई उर्फ तल्हा आणि हामिश मुसा उर्फ सुलेमान हे 1.5 वर्षापासूनच पाकिस्तानातून भारतात घुसले होते, अशी माहिती इंडियन एक्सप्रेसने दिली आहे. त्यांच्यासोबत आणखी काही दहशतवादी देखील भारतात शिरल्याचंही समोर आले. सीमेवरील सांबा आणि कथुआ या भागात तारांचं कुंपण तोडून त्यांनी भारतीय हद्दीत प्रवेश केला होता. याच घुसखोरीची माहिती 1.5 वर्षापासूनच सुरक्षा यंत्रणांना मिळाली होती आणि BSFच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाशी संपर्क साधला होता. मात्र त्यानंतर कोणती कारवाई झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान पोलिसांनी या दहशतवाद्यांची रेखाचित्र जाहीर केली असून त्यांच्याबद्दल माहिती देणाऱ्यास 20 लाखांचं बक्षीस जाहीर केले. या दहशतवाद्यांपैकी हाशिम मुसा हा गेल्या वर्षी सोनमर्गमध्ये झालेल्या झेड मोर्थ भुयार स्फोट प्रकरणात संशयित होता. हल्लेखोरांची ओळख पटविण्यासाठी पोलिसांनी प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहिती, घटनास्थळी उपस्थित असलेल्या पर्यटकांनी घेतलेले व्हिडिओ आणि आधीच उपलब्ध असलेल्या गुप्त माहितीचा अभ्यास केला. या सर्व पुराव्यांच्या आधारे दहशतवाद्यांची ओळख निश्चित करण्यात आली आहे. देशात पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. हल्लेखोर अजूनही फरार असून त्यांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे.